सर्व युवकांनी या ठिकाणी खतना कॅम्पचा आयोजित करण्यात आला होता. हे खतना कॅम्प अतिशय मोठ्या प्रमाणे उत्सव पार पडत आहे. एकच उद्देश आहे की गोरगरिबांना आता बाहेरचा खतना कॅम्प करणं परवडत नाही. एका बाळाला बाहेर घेऊन गेली की कमीत कमी 1.5 ते 2-3 हजार रुपये खर्च येत आहे. परंतु त्यांची परिस्थिती नसताना एक इस्लाम धर्मामध्ये एक सुन्नत अदा करण्याचं काम ह्या मुलांनी करत आहे, युवकांनी करत आहे, दरवर्षी करत आहे. यासाठी मी यांना मनापासून शुभेच्छा देतो. असंच सामाजिक काम करत राहावा. एक सामाजिक बांधिलकी आहे म्हणून, समाजाचं काय देणं आहे म्हणून समाजामध्ये अहोरात्र प्रयत्न करते. त्यांनी समाजामध्ये प्रत्येक लोकांना न्याय मिळावा ह्या उद्देशाने यांचा उद्देश एकच आहे. यासाठी मौलाना बहुउद्देश संस्था जी आहे, नेहमी अनेक वर्षापासून कार्य करत आहे. हे कार्यांचा मी अतिशय जवळनं पाहतो की नेहमी तिने सहकार्य करत आहेत. एकच उद्देश आहे की आपल्यामुळं, आपल्या संस्थेमुळं गोरगरीब लोकांचं कल्याण व्हावं, हेच उद्देश आहे. यासाठी मनापासून.